आता बातमी आहे जुन्नर तालुक्यातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके यांनी मुंबईत जाऊन घेतलेल्या मंत्र्यांच्या भेटीची. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, काळवाडी येथील बोगस पाणंद रस्ता, पिंपरी पेंढार येथील अठ्ठावन्न शेतकऱ्यांवर दाखल झालेला गुन्हा आदी विविध विषयांवर आशाताईंनी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील व इतर मंत्र्यांशी मंत्रालयात चर्चा केली. पाहुयात आमचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी आशाताईंशी केलेली बातचीत.
शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, सर्वसामान्यांना न्याय मिळावा म्हणून सतत धडपडत असणाऱ्या पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्या गटनेत्या आशाताई बुचके आपल्यासोबत आहेत. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून आशाताई बुचके यांनी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची मुंबई येथे भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील काही सहकाराचे प्रश्न मार्गी लावावेत म्हणून गुलाबराव पाटील यांचीही भेट घेतलेली आहे. अनेक प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. हे प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लावलेत आणि मार्गी लावणार आहेत आपण जाणून घेऊयात. ताई, आपण चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेतलेली आहे, अनेक प्रश्न त्यांच्यावर चर्चा केलेली आहे. कोणकोणत्या प्रश्नावर चर्चा केली आणि कोणते विषय मार्गी लागतील आपण काय सांगाल?
जे आंदोलन आपण शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी केलं, या ठिकाणी शेतकरी म्हणून आंदोलनात उतरलो, परंतु आंदोलन झाल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याच्यात मोठं योगदान, म्हणजे पहिल्यांदा शेतकरी उतरले आंदोलनामध्ये आणि यशस्वी आंदोलन केलं असं आपण कधी म्हणू की ज्यावेळी त्यांना त्याचं फलित मिळेल, ज्यावेळी त्याचा ज्या उद्देशाने आंदोलन झालं त्या उद्देशाचं फळ त्यांच्या पदरात पडेल. आणि मग नेमकं झालंय काय हे जाणून घेण्यासाठी त्याचा जी सुखाणू समितीची बैठक झाली असेल, मंत्री महोदयांची मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका झाल्या, त्यानंतर फायनली जो काही त्यांचा रिझल्ट यायचा होता तर ते जाणून घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो असताना त्या ठिकाणी त्यावेळी देखील गिरीश महाजनजी आणि चंद्रकांत पाटील आपले महसूल मंत्री ह्यांची बैठक चालू होती. त्या ठिकाणी सचिव सर्व पदाधि अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी जी आर नवीन प्रकारचा तयार होत होता. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर, बाहेरच्या दालनात आल्यानंतर त्या ठिकाणी सर्व पत्रकारांचाही प्रश्न तोच होता की शेतकऱ्यांच्या बाबतचा निर्णय नेमका काय झाला. दोन दिवस चंद्रकांत पाटील जे सांगत होते त्याला फायनली स्वरूप काय आलं हे जाणून घेण्यासाठी सगळेच इच्छुक होते आणि त्यामुळे पत्रकारांनी देखील त्यांना हाच प्रश्न विचारला.
आणि त्यातच आमचं देखील उत्तर होतं, म्हणून त्यामध्ये सहभागी होत असताना त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांबाबतचं धोरण सांगत असताना एक लाख रुपयापर्यंतच्या माफीची त्या ठिकाणी घोषणा त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे सांगितलं की एक लाखापर्यंतच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामध्ये जे चार चाकी वाहनाचा समावेश नव्हता, दोन चाकी वाहनच होतं, तर चार चाकी वाहनामध्ये काय असावं म्हणजे ते चार चाकी वाहनाचं स्वरूप ठरवण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. आणि अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीतले असणारे, मग ते शेतकरी अल्पभूधारकच असावा का की सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांचा विचार होणार आहे सामूहिक, अशा अनेक प्रश्नांवर चंद्रकांत पाटलांनी उत्तरं देत असताना त्यांनी शेवटी पत्रकारांना एकच सांगितलं, आम्हा सर्वांना एकच उत्तर त्यांनी दिलं की आणखी दोन तास थांबा, फायनली जे काटछाट करून मी आता जे बोलतोय ते दोन दिवस मी सांगतोय, परंतु फायनली जो यायचा जी आर आहे तो तयार होत असताना त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे तो पारित केला जाईल आणि साधारण रात्री नऊ वाजेपर्यंत त्याची घोषणा होईल. हे जाणून घेऊन एक समाधान वाटलं की चार चाकीचा देखील त्या ठिकाणी विचार होत आहे. लोकप्रतिनिधी, त्यांचं म्हणणं असं होतं की आंदोलनकर्त्यांचं म्हणणं असं आहे की लोकप्रतिनिधी, मग त्याच्यामध्ये नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार खासदारांचा तो प्रश्नच येत नाही, हे नसावेत असं त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलं. त्यामध्ये निश्चितपणाने सर्वसामान्य शेतकरी हा केंद्रबिंदू धरून त्या ठिकाणी त्यांचं सांगणं मांडत होते ते. यानंतर त्यांना पत्रकारांनी असाही प्रश्न विचारला की उद्धव साहेबांच्याकडे आपण भेटीला जाणार आहात, नेमकं उद्धव साहेब उद्या त्या ठिकाणी भेट देणार आहेत फुलतांब्याला, तर त्या ठिकाणी तुमचा निर्णय कशा पद्धतीचे, म्हणजे तुम्ही काय मांडणी करणार आहात? तर ते म्हणाले की उद्धव साहेबांची भेट मी निश्चित घेणार आहे. उद्धव साहेबांना भेट घेतल्यानंतर शासनाची असणारी स्थिती, शासन किती बोजा उचलू शकतो आणि आजची आर्थिक स्थिती त्यांच्यासमोर मांडणार आहोत, किती लोकांना आपण सा शेतकऱ्यांना सामावून घेऊ शकतो आणि किती जणांची कर्जमाफी करू शकतो, हे जे ठरेल ते धोरण त्यांच्यापुढे ठेवणार आहोत. आणि त्यांना विश्वास आहे की उद्धव साहेब शासन आणि शेतकरी यातला मध्य मार्ग जो काढलेला आहे सरकारने, निश्चितपणाने तो त्यांना मान्य राहील असं महसूल मंत्र्यांचं म्हणणं.
जुन्नर तालुक्यातील कोणकोणते प्रश्न आपण त्यांच्याकडनं घेऊन गेलात आणि कोणते मार्गी लागतील, आपल्याला काय आश्वासन मिळाले?
नाही, प्रश्न असा होता की त्या ठिकाणी काळवाडी या ठिकाणी हो ओढ्याचं झालेलं अतिक्रमणाचा प्रश्न होता. त्याबाबत त्यांच्यासमोर मांडणी केली की अशा पद्धतीने जो अतिक्रमण होत असेल तर हे योग्य नाही. त्यांनी तातडीने त्याची चौकशीचे आदेश पारित केले. दुसरा प्रश्न असा होता की तो युवा आता जी नवी पिढी आहे त्यांना नोकऱ्यांसंदर्भातला प्रश्न मोठा सतावतो आहे, कारण एम बी ए झाला काय आणि एम बी बी एस झालेल्या डॉक्टरांपासून तर अगदी आमच्या छोटखानी असणाऱ्या शेतकऱ्याच्या विद्यार्थ्यांपर्यंत की बाबा नोकरी हा लक्ष प्रश्न उभा राहतो आहे. मग शिक्षण घेऊन देखील नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे आपल्या इथल्या तरुणांच्या बाबतीत सुभाष देसाई साहेबांकडे उद्योगमंत्री आहेत ते, त्यामुळे त्यांच्याकडे आपल्या इथल्या तरुणाला घेऊन गेलो होतो आणि त्याला इथे आपल्या एम I D सीमध्ये जॉब मिळावा, नोकरी मिळावी यासाठीचा प्रयत्न, इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी संधी मिळावी, त्यांनी देखील तो तातडीने प्रश्न हाती घेऊन आदेश दिले. त्यानंतर दुसरा प्रश्न पिंपरी पेंढार, ज्या ठिकाणी आपण पाहिलं की राजू शेट्टी त्या दिवशी भेट देऊन गेले, त्या दिवशी आले असताना
ताई, अठ्ठावन्न लोकांवर गुन्हे दाखल झाले की त्या अठ्ठावन्न लोकांवर शासनाने गुन्हे काढून घ्यावेत ही आपण थेट मागणी मंत्र्यांकडे केलेली आहे. मंत्र्यांनी काय सांगितलं?
त्याबाबतचा निर्णय त्यांनी निश्चितपणाने असं सांगितलंय की लवकरच आम्ही त्याचा देखील, कारण शेतकरी आंदोलनाच्या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत दिलं जात नाही तोपर्यंत हे गुन्हे मागे घेण्यासंदर्भातला प्रश्नाची चर्चा न हे झाल्यामुळे, फायनल न झाल्यामुळे अद्याप ते निघाला नाही आहे, परंतु लवकरच होईल असा आशावाद त्यांनी दाखवलेला आहे.
आपण सहकार मंत्री गुलाबराव पाटील यांना पण भेटलेले आहेत, कोणते प्रश्न मार्गी लावले आणि काय सांगाल आपण?
त्या ठिकाणी त्यांना भेटत असताना निश्चितपणाने पिंपरी पेंढारमध्ये पाणी वाटप संस्था जी आहे त्या ठिकाणी असणाऱ्या चारशे शेतकरी ज्यांनी याच्यामध्ये कर्ज घेतलं आणि ते लिफ्ट इरिगेशनसाठी घेतलेलं कर्ज आहे आणि त्या कर्जामध्ये आज वाढ इतकी झालेली आहे की तब्बल दीड कोटीचं कर्ज सात कोटी तेहतीस लाखापर्यंत जाऊन पोचलेलं आहे. तर या शेतकरी कर्जमाफीच्या याच्यामध्ये त्यांचा देखील समावेश व्हावा, तर कुठल्या धर्तीवर व्हावा, तर तापी खोऱ्याला जसं पाचशे कोटीचं मागील दोन हजार आठमध्ये नियोजन झालं होतं, परंतु त्याचा लाभ फक्त नंदुरबार आणि धुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना मिळाला होता. यावेळी करत असताना आमची त्यांच्याकडे मागणी होती आणि त्या मागणीचा विचार करून गुलाबराव पाटील म्हणाले की लवकरच अधिवेशनाच्या आधी सुभाष देशमुख साहेबांसोबत त्यांनी ताबडतोब पत्र तयार करायला सांगितलं की महाराष्ट्रात अशा किती पाणी वाटप संस्था आहेत, किती कर्ज आहे, त्यामध्ये आपण त्यांना कसं दिलासा देऊ शकू शेतकऱ्यांना, यासाठीचं तातडीने त्यांनी त्यांचे पी एस अभिजित पाटील यांना सांगितलं की पत्र तयार करा आणि देशमुख साहेबांसोबत आपली एक मीटिंग अरेंज करा. येत्या आठ दिवसात ती मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये धोरण ठरवलं जाईल की आपण कशी मागणी करायची, कारण त्याच्यासाठी सुद्धा कायद्यात प्रोव्हिजन करावं लागेल आणि ते प्रोव्हिजन करण्यासाठी येत्या अधिवेशनामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी ते लावून धरणार आहेत आणि त्यामध्ये जितकं शक्य असेल तितक्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. पाणी वाटप संस्थांमध्ये असणारी उदासीनता दूर कर केल्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी शेतकऱ्यांना तो दिलासा मिळणार आहे.
ताई, शिवनेरी पतसंस्थेचा विषय आपण ऐरणीवर आणला. ठेवीदारांचे पैसे मिळत नव्हते, तो प्रश्न आपण लावून धरला. आजही अनेक ठेवीदारांचे पैसे मिळालेले नाही. गुलाबराव पाटील यांच्या कानावर हा विषय घातलाय का आणि लोकांना पैसे कधी मिळतील?
प्रश्न असा आहे की कालचा जो विषय होता तो शेतकऱ्यांच्याच विषया संदर्भातला होता, त्यामुळे याबाबतची विशेष असं म्हणजे बबनराव लोणीकर हे पाणी पुरवठा मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी होते, त्यामुळे अधिकाऱ्यांना बोलवणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी पुढच्या आठवड्यात या विषयासंदर्भात संबंधित अधिकाऱ्याला बोलवून आपण निश्चितपणाने ताई याच्यातून मार्ग काढू असा आम्हाला दिलासा दिलेला.
ताई, आपण मध्ये काही दिवस आजारी होता, अगोदर दोन विधानसभा निवडणूक लढवल्या, यश आलं अपयश आलं, आपण अतिशय चांगल्या ऊर्जेने किंवा त्या तडफेने जनतेची सेवा करता, एवढी एनर्जी कुठून येते?
मी नेहमी सांगत असते की लोकांच्या चेहऱ्यावर काम झाल्यानंतरचं जे समाधान मला पाहायला मिळतं ही माझी ऊर्जा आहे. लोकांच्या प्रश्नाबाबत भांडणं, त्यांचा त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढा देणं आणि त्याच्यातून यश प्राप्त करणं आणि त्या लोकांना दिलासा देणं हे माझ्या जीवनाचं गमक आहे. आणि तीच ऊर्जा, त्यांचेच आशीर्वाद म्हणून पुन्हा एकदा लढाईला मला सक्षमतेने मिळालेल्या आशीर्वादाची शिदोरी आणि निश्चितपणाने त्यांचा माझ्यावर असणारा, माझ्या नावाला साजेसा जो विश्वास आहे तो कायम ठेवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे.
ताई, आपण नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषदेच्या सदस्य आहात. नारायणगाव वारुळवाडीचा ड्रेनेजचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. ड्रेनेजचं पाणी नदीच्या पात्रात सोडलं जातं, मीना नदीचं पाणी दूषित होतं, याचा परिणाम जनावरांना होतो, पिण्याच्या पाण्यावर होतो. यासाठी आपण काय नियोजन केले आणि हा प्रश्न कसा मार्गी लावणार आहे?
काय आहे की पत्रकार मित्र, आपण त्या ठिकाणी कालच बापू शिवतारे साहेबांकडे आपण पत्रव्यवहार केला होता. बापू शिवतारेंनी लगेच त्याची दखल घेऊन निश्चितपणाने त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांना पत्रव्यवहार केला, त्यांच्या स्वतः त्यांनी त्याचा फॉलोअप घेतला आणि त्या ठिकाणी आम्हाला कालच ग्रामपंचायत वारुवाडी आणि नारंगाव या ठिकाणचं पाणी योजना, पाण्याचं व्यवस्थापन, स्वजलधारा टप्पा दोन किंवा मुख्यमंत्री पेयजल योजनेतून त्या ठिकाणी करण्यासाठीची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ड्रेनेज लाईनमधून पूर्वी जसं नाबार्डमध्ये प्रोव्हिजन होतं, काही गावं त्यावेळी घेतली गेली होती, त्याच पद्धतीने आम्ही देखील नाबार्डमधूनच काल प्रस्ताव सुरुवात केलेली आहे त्या कामाची, की त्या ठिकाणी तो प्रस्ताव लवकरच सादर करून त्याच्यावर पैसे कसे पडतील यासाठीची लवकर येत्या दहा दिवसात स्वतः जसं बापूंच्या इथे बापूंनी घेतलेला प्रश्न त्याचंच अनुसरण करून मी देखील जुन्नर तालुक्यातील नारंगाव वारुवाडी हा प्रश्न धसास लावण्यासाठी त्या ठिकाणी जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये निश्चितपणाने मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण बारवची योजना यशस्वीपणे, भले त्याच्यामध्ये वेळ जादा गेला कारण सुरुवात होती, परंतु नारंगावमध्ये वर्षभराच्या आत ड्रेनेज लाईनचा प्रश्न, आणि म्हणजे त्या ठिकाणची तुम्ही म्हटलात तसं की तिथे असणारी जनावरं असतील, माणसं असतील, त्या ठिकाणच्या सांडपाण्याचं व्यवस्थापन कसं असावं याबाबतचा आजपर्यंत कोणी तो प्रश्न हाती घेतला नाही, पण तो आपण हाती घेतला आहे आणि तो यशस्वीरित्या वर्षभरात मार्गी लावू असा आम्हाला विश्वास आहे. आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजनसुद्धा मुख्यमंत्री पेयजल योजनेतून किंवा स्वजल झाला टप्पा दोन ह्याच्यातून आपण करणार आहोत. आणि ज्यावेळी ती मिटिंग होईल, ज्यावेळी आमच्यासमोर त्याचं नेमकं किती टक्के काम आपण यशस्वी किती दिवसात करू शकू हे तुम्हाला मी सांगेल.
ताई, नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार ढेपाळलेला आहे. पेशंटला सलाईन लावण्याच्या ऐवजी त्या ग्रामीण रुग्णालयात सलाईन लावायची वेळ आलेली आहे. आज त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णही येत नाही, पुरेसे डॉक्टर नाही, सेवा चांगली मिळत नाही. काय सांगाल आपण?
प्रश्न असा आहे की मागील वेळी ज्यावेळी मी त्या विभागाचं नेतृत्व दोन हजार सातमध्ये घेतलं, तिथली जिल्हा परिषद सदस्य झाली, तर पी एस सीच नव्हे तर ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा, कारण रहदारी मोठी आहे, रस्ता नाशिकला जाणारे लोक मोठ्या संख्येने तिथे वर्दळ असते आणि ॲक्सिडेंटची संख्या वाढती, ते पाहून आपण त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये निश्चितपणाने आठवड्यातला एक दिवस जाऊन त्या ठिकाणचे प्रश्न हाती घेऊन, अगदी डेप्युटी डायरेक्टर त्यावेळेला डोईफोडे होते, त्यांना इथे आणण्याचा यशस्वी प्रयत्न केला. यशस्वी याच्यासाठी म्हणेल की त्या ठिकाणी आपण तब्बल एक कोटी दहा लक्ष रुपयाची कामं त्या ठिकाणी केलेली आहे त्यावेळी. परंतु ज्या मशिनरी आणल्या ज्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांसाठी व्हायला पाहिजे, गरजवंतांसाठी व्हायला पाहिजे, पण त्याचे ऑपरेटर नसल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा उपयोग झाला नाही. त्यानंतर पुन्हा जेव्हा मतदारसंघ बदलला, पुन्हा मी जुन्या मतदारसंघात गेली आणि पाच वर्षात मला वाटतं तिकडे कोणीच लक्ष न दिल्यामुळे आणखीन दुरवस्था झालेली आहे. परंतु आत्ताच आमच्याकडे जे डी एच ओ होते चव्हाण साहेब, ते तिकडे गेले. मला वाटलं डेप्युटी डायरेक्टर म्हणून त्यांच्याकडनं काही हालचाल होईल, आपण त्यांच्याशी सुद्धा पत्रव्यवहार केला होता, परंतु रिटायरमेंटचं वर्ष होतं, त्यांनी देखील तितकंसं मनावर घेतलेलं दिसलं नाही. परंतु आता येणाऱ्या नवीन डा डेप्युटी डायरेक्टरकडनं किंबहुना महाराष्ट्र राज्याचे मंत्री स्वतः दीपकजी सावंत हे आमचे युतीचेच मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा प्रश्न न्यायचा आहे आणि तो नेत असताना निश्चितपणाने आपल्याला येत्या सहा महिन्यात तिथे बदल झालेला दिसेल आणि तिथली व्यवस्था बदललेली पाहिल्यानंतर तुम्हाला देखील, तुम्ही देखील नारायणगावमध्ये राहता, तुम्हाला एक वेगळं समाधान मिळेल.
जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याची जिद्द आशाताई बुचके यांच्यामध्ये आहे. यश अपयश हा भाग वेगळा, मात्र जनतेचे प्रश्न मला सोडवायचे ही तळमळ आशाताई बुचके यांच्यामध्ये आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आशाताई बुचके नेहमीच धडपड करत आहे. आशाताई बुचके यांचं काम निश्चित गौरवास्पद आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकडेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, जुन्नर.